नमस्कार प्रिय शुभ Swami भक्तांनो, आज आपण कुंभ राशीच्या महिन्याचा भविष्य पाहणार आहोत. कर्म, धन, नातेसंबंध व आरोग्य या सणवार या सर्वांवर लक्ष देऊन आपल्या आंतरिक स्वामीच्याच प्रकाशात विश्वासाने पुढे चालूया. कुंभ राशीच्या जातकांनो, या महिन्यात तुमचे कर्मक्षेत्र सक्रिय राहणार आहे. उदाहरणार्थ, तुमच्या व्यावसायिक किंवा नोकरी कामात नवीन संधी उघडतील. या काळात तुम्हाला वरिष्ठांकडून मान मिळेल. वाढ, उत्कर्षाची शक्यता आहे. मात्र लक्षात ठेवा, तुमची ऊर्जा जास्त असल्यामुळे सहकाऱ्यांशी संवादात स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होऊ शकते. संयम व शालीनतेने वागणे फायदेशीर ठरेल. व्यवसायात भागीदारी करताना अथवा नवीन करार करताना विशेष काळजी घ्या. त्यातील अटी नीट वाचा. विद्यार्थ्यांसाठी असा योग आहे, अभ्यासात गती येईल. नवीन संस्थांमध्ये प्रवेश किंवा स्पर्धेला सामना करायला मिळू शकेल, पण त्यासाठी एकाग्रता व नियमितता आवश्यक आहे. धनाच्या बाबतीत या महिन्यात तुमची कमाई चांगली राहण्याची शक्यता आहे. विशेषतः कर्मप्राप्तीमुळे फायदा होईल, पण दुसरीकडे खर्चाची शक्यता सुद्धा आहे. प्रवास, शिक्षण किंवा आरोग्यासाठी खर्च वाढू शकतो. यामुळे आर्थिक शिस्त ठेवणे गरजेचे आहे. मालमत्तेबाबत तुम्हाला चांगले विकल्प मिळू शकतात. जमीन खरेदी विक्री किंवा वाहन व्यवहार इत्यादींसाठी समय बाकी आहे, पण व्यवहार करताना सर्व पैलूंचा विचार करा. उपाय म्हणून शनिवारी शनिदेवतेची पूजा करा. वित्तीय नियोजन करा. अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबातील वातावरण चांगले राहील. आपण आपल्या नातेवाईकांसह वेळ घालवू शकता. स्नेह व सहयोग अनुभवू शकता. परंतु वैवाहिक किंवा जोडीदाराशी संबंधात काही काळजीची बाब दिसते. काही गैरसमज किंवा आंतरदुरावा निर्माण होऊ शकतो. संयम आणि संवाद हा उपाय आहे. प्रेमसंबंधात जास्त अपेक्षा ठेवू नका. साथीदाराचा विचार, भावना समजून घेणे आवश्यक आहे. नात्यातली स्वातंत्र्य भावना जास्त असेल. मोठ्या बदलांची तयारी ठेवा.
आरोग्याच्या दिशेने साधारणपणे हा महिना अनुकूल आहे, परंतु तुमच्या ऊर्जेचा वापर जास्त होणार आहे. त्यामुळे विश्रांती व आराम यांना स्थान द्या. शक्यतो कान, त्वचा किंवा डोके यांसारख्या भागांची काळजी घ्या. यामध्ये थोडीशी अस्वस्थता येऊ शकते. नियंत्रणात राहता येईल. योग, ध्यान, प्राणायाम यांसारख्या आध्यात्मिक पद्धतींना वाव द्या. मन शांत व विचार स्पष्ट ठेवतील. या महिन्यात आपल्या अंतःकरणाशी संवाद वाढवण्याची संधी आहे. आपल्या कर्मभूमीवर सक्रिय व्हा, पण त्याचवेळी आध्यात्मिक मूल्य जोपासा. शनिवारी शनिदेवतेची पूजा शांती व सातत्य ठेवून. जोडीदाराशी आणि कुटुंबाशी संवाद वाढवा. गैरसमज होऊ देऊ नका. आर्थिक शिस्त ठेवा, खर्चावर नजर ठेवा आणि बचतीची दिशा ठरवा. मित्रांनो, कुंभ राशीचे हे महिन्याचे भविष्य आहे. कर्मात संधी, धनात सकारात्मकता आणि संबंधात संयम यांचा संगम आहे. तुमच्या मनात व प्रकाशात स्वामी समोर आहे. आपुलकीने, श्रद्धेने, सातत्याने पुढे चला. जेव्हा काळ कठीण वाटेल तेव्हा शांत बसा. प्रभूच्या नावाचं स्मरण करा. आपण या महिन्यात स्वतःला नव्याने अनुभवू शकतो. आपली क्षमता ओळखा, आपली दिशा निश्चित करा. धन्यवाद. पुढील महिन्यात पुन्हा भेटूया. तुमच्या लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्सने मला हे काम करत पुढे जायला मदत होईल. श्री Swami समर्थ.